नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोबीचे सूप करायचे आहे. त्यासाठी इथे मी कोबी घेतलेला आहे, तो अगदी बारीक चिरून असा घ्यायचा आहे. इथे हा कोबी जांभळ्या रंगाचा आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी, आयर्न व मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं. हा आपण पूर्णपणे बारीक असा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. अगदी तेल आपण 2 चमचे घातलेलं आहे. त्यानंतर लोणी 1 चमचा घालून घ्यायचा आहे. लोण्यामुळे आपल्या सूपला छान अशी टेस्ट येते. इथे एक कांदा असा बारीक मी चिरून घेतलेला आहे, तो तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या इथे घालून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये छान अशा परतलेल्या आहेत. कोबी जो आपण चिरून घेतलेला होता तो तेलामध्ये आपण भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये भाजल्यामुळे या कोबीचा कच्चा वास पूर्णपणे निघून जातो. इथे आपण या सूपमध्ये बटाटाही घालू शकता. कोबी पूर्णपणे 10 मिनिटं भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. नंतर थंड करून याची छान अशी मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. एका जारमध्ये आपण हा कोबी घालून घेऊया. मिक्सरला फिरवताना यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. छान अशी आपण त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपण बारीक झाल्यानंतर एका चाळणीच्या सहाय्याने ती पूर्णपणे गाळून घ्यायची आहे. गाळताना आपण थोडं थोडं यावरती पाणी घालून पूर्णपणे हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. गाळल्यामुळे एकसारखापणा आपल्या ह्या सूपला येतो. एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेली पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे 1 चमचा कॉर्नस्टार्च घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालून त्याची स्लरी करायची आहे. स्लरी केल्यामुळे सूपमध्ये कॉर्नस्टार्चच्या गुठळ्या होत नाही. एक उकळी आल्यानंतर हे स्लरी आपण त्यामध्ये घालून घ्यायची आहे.
कॉर्नस्टार्च आपण पूर्णपणे यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता या 10 मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला चवीसाठी जिरेपूड घालून घ्यायची आहे. इथे 2 चमचे जिरेपूड घालून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिरेपूडही घालून घ्यायची आहे. छान असं हे गरमागरम सूप पिण्यासाठी फारच पौष्टिक आहे. हे गरमागरम सूप आपण लोण्यासोबत सर्व करू शकता. आता हे पौष्टिक असे सूप आपले तयार झालेले आहे. आपण नक्कीच ट्राय करून पहा. गरमागरम सूप आपले हे तयार झालेले आहे.